नमस्कार इतिहास मित्रांनो, म्हसवडचे नागोजी माने हे नुसते नाव जरी ऐकले तरी महापराक्रमी सेनापती संताजी घोरपडेंची जी दग्याने घात करून हत्या झाली ती मराठ्यांच्या इतिहासातील अत्यंत काळीकुट्ट अशी घटनाच आधी आपल्याला आठवते. थेट औरंगजेबालाच दहशतीखाली आणणाऱ्या त्या महावीराच्या हत्येला जबाबदार असलेल्या नागोजी माने या व्यक्तीबद्दल एक प्रचंड संतापाची, द्वेषाची आणि धिक्काराची भावना इतिहासप्रेमींच्या मनात कायमची ठसलेली आहे. त्याच नागोजी माने या व्यक्तीचाच आणखीन एका भयंकर गुन्ह्यात फार मोठा सहभाग होता हे जर तुम्हाला कळले तर तुमच्या संतापाचा अगदी कडेलोटच होणार हे नक्की आहे. नागोजी माने या व्यक्तीवर कुणी आणि कसले भयंकर आरोप केलेत ते आधी तुम्हाला सांगतो आणि नंतर ते खरे की खोटे हे आपण पाहूयात. अत्यंत गाजलेल्या छावा या चित्रपटात ganoji आणि कान्होजी शिर्के यांना शंभूराजांच्या कैदेमागील आणि हत्येमागील गुन्हेगार कसे दाखवण्यात आले हे तुम्हाला माहिती असेलच. ते खरे की खोटे हे उघड करणारा एक व्हिडिओ तुम्ही आपल्या या चॅनलवर पाहिलाच असेल. पण याच वादग्रस्त विषयावर एका यूट्यूब चॅनेलवर नागोजी मानेवर काय आरोप केलेत ते सांगतो. हा चॅनलवाला म्हणतो, संभाजीराजांना अचानक छापा घालून कैद करण्यासाठी शेख निजाम या मोगली सरदाराला मदत केली ती शिर्केंबरोबरच नागोजी मानेनी. नागोजी मानेमुळेच शेख निजाम शंभूराजांचा पत्ता काढू शकला. याच नागोजी मानेने शेख निजामाला दुसऱ्याच एका मार्गाने अगदी कमी वेळेत संगमेश्वरला नेले. शेख निजामाने शंभूराजांना पकडण्यासाठी संगमेश्वरवर छापा घातला तेव्हा त्या सैन्यात नागोजी माने शेख निजामासोबत होता. शंभूराजांच्या कैदेचे खरे गुन्हेगार गणोजी शिर्के आणि नागोजी माने हेच होते. हे दोघेही वतनासाठी हपापलेले होते म्हणून त्यांनीच शंभूराजांना पकडून दिले. आता हे जे काही त्या चॅनलवाल्याने सांगितलेले आहे ते खरे की खोटे हे सांगतो. हे असले आरोप करायची त्या चॅनलवाल्याची हिंमत कशी झाली हे तुमच्या लक्षात आले आहे का? सेनापती संताजी घोरपडेंच्या त्या हत्याराबाबत तुमच्या मनात जी संतापाची भावना आहे त्याचा बेमालूमपणे गैरफायदा घेऊन त्याने नागोजी माने या व्यक्तीला शंभूराजांच्या कैदेमागचा खरा गुन्हेगार ठरवून टाकले आहे आणि हे पूर्णपणे खोटे आहे. नागोजी माने या व्यक्तीचा शंभूराजांच्या पकडले जाण्यामागे काही हात होता याबाबत कसलाच ठाम अस्सल आणि समकालीन असा पुरावाच नाही हे मी अगदी खात्रीपूर्वक सांगतो आहे. त्यामुळेच तर तो चॅनलवाला तसे पुरावे प्रत्यक्ष दाखवूच शकत नाही आणि इथेच त्याचा याबाबतचा खोटेपणा सरळ सरळ उघड होतो.
सेनापती संताजींच्या हत्येबाबत सुद्धा याने अशीच बेछूट मुक्ताफळे उधळलेली आहेत. ती काय आहेत ते आता सांगतो. एका व्हिडिओमध्ये हा म्हणतो, संताजींची हत्या केल्यावर नागोजी मानेनेच संताजींचा देह त्याच्या घोड्यावर घेतला. कारखेल नावाच्या गावापाशी आल्यावर नागोजीने सगळा देह कशाला औरंगजेबाकडे न्यायचा असा विचार करून संताजींचे शिर फक्त कापून घेतले. संताजींचा देह तिथेच टाकून दिला आणि स्वतःच्या घोड्याच्या पुढे संताजींचे कापलेले मस्तक लावून नागोजी माने स्वतः औरंगजेबाकडे गेला आणि त्याने ते संताजींचे कापलेले शिर औरंगजेबाला नजर केले. नागोजी मानेबद्दल असले धडधडीत खोटे बोलताना जनाची नाही किमान मनाची तरी लाज त्या चॅनलवाल्याने बाळगायला पाहिजे होती. संताजी घोरपडेंच्या भयंकर दुःखद आणि वेदनादायक अशा त्या हत्येच्या घटनेबाबत आपण काय बोलतोय याचे भान सुद्धा याला राहिलेले नाही. कारखेल गावाजवळ काय झाले, संताजींचे शिर औरंगजेबाकडे कुणी पाठवून दिले, त्या व्यक्तीचे नाव, ते शिर औरंगजेबाच्या समोर कुणी नेले त्या व्यक्तीचे नाव आणि औरंगजेबाने त्या व्यक्तीला कोणता किताब दिला, हे सर्व त्या घटनेच्या मूळ पुराव्यांमध्ये नमूद आहे. आणि तो चॅनलवाला जे सांगतोय ते पूर्णपणे खोटे आहे हे सिद्ध करायला ते मूळ पुरावे पुरून उरतील असे आहेत. ते सर्व पुरावे मी तुम्हाला सेनापती संताजी घोरपडेंच्या हत्येची संपूर्ण घटना सांगेन त्यावेळी प्रत्यक्ष दाखवणारच आहे. संताजींची हत्या नागोजीच्या लोकांनी कशी केली ते सुद्धा सांगणार आहे. आता फक्त इतकेच सांगतो की तो चॅनेलवाला स्वतःच्या मनानेच काल्पनिक प्रसंग रचून एका दुर्दैवी घटनेचा वापर करून तुमची दिशाभूल करून फक्त पैसा आणि प्रसिद्धीसाठीच नागोजी माने या व्यक्तीला त्याने न केलेल्या गुन्ह्यांचा आरोपी ठरवित आहे. असाच प्रकार त्याने शंभूराजांची कैद आणि हत्येच्या घटनेबाबत करून नागोजी मानेवर खोटे आरोप केलेले आहेत. हे असले संधी साधू बंडलबाज फार चलाखी करून तुमची दिशाभूल करून खोटा इतिहास तुमच्या गळी उतरवत असतात. यांच्या अत्यंत प्रामाणिक असण्याचा आव आणणाऱ्या सरळ मार्गी सज्जन वाटणाऱ्या चेहऱ्यावर आणि नाटकी शब्द वापरून तसलेच हावभाव करून तुम्हाला भावनिक करणाऱ्या भुलवणाऱ्या बडबडीवर जाऊ नका. या उलट हे जे काही असले बंडलबाज बोलतात ते ऐकल्याबरोबर त्यांना त्याचे अस्सल आणि ठाम पुरावे आधी विचारा. तुम्ही फक्त पुरावे मागण्यावर ठाम राहा. हे खोटारडे कसे लगेच उघडे पडतात ते त्यातूनच तुम्हाला कळेल. इतिहासाकडे फक्त धंदा करण्याचा कच्चा माल म्हणून बघणारे हे लोक ज्यांच्यावर हे बिनपुराव्याचे आरोप करतात त्यांच्या सध्याच्या वंशजांनी समोर येऊन जाब विचारला तर हे काय करतील?
त्यावेळी तोंड तर लपवावे लागेलच, हे यांच्या लक्षातच येत नाही. भले भले चुकले तर त्यांना सुद्धा धारेवर धरले जाताना आपण सर्वजण पाहतच असतो. त्यामुळेच हे बंडलबाज स्वतःहून सुधारले तर तेच त्यांच्या फायद्याचे आहे. पण कोडगेपणा करून पुन्हा पुन्हा असली विषारी भेसळ हे इतिहासात करतील तर त्याला जबाबदार फक्त यांच्या चुकाच असतील हे नक्की आहे. अभ्यास असल्याशिवाय तोंड उघडायचे नसते, पुरावे हातात असल्याशिवाय बोलायचे नसते आणि बिनबुडाचे खोटे आरोप कुणावरच करायचे नसतात. इतिहासाच्या बाबतीत असल्या बाजारू बंडलबाजीचा धंदा फार काळ चालणार नाही हे त्या खोटारड्यांनी लक्षात घेतलेच पाहिजे. मित्रांनो, तुमच्यावर सुद्धा या बाबतीमध्ये एक जबाबदारी आहे, ती मी अनेक व्हिडिओतून तुम्हाला सांगितली सुद्धा आहे. आपल्या इतिहासाच्या बाबतीत वेगळेच, भलतेच, अविश्वसनीय आणि खळबळजनक असे जर कुणी काही सांगायला लागला तर तुम्ही त्याच्याकडे आधी पुरावे मागा. ते पुरावे त्याला प्रत्यक्ष दाखवायला सांगा. बाप दाखव नाहीतर श्राद्ध घाल हा नियम आपला सर्व जगात श्रेष्ठ असलेला इतिहास आहे तसाच जपायचा असेल तर प्रत्येकाने अंमलात आणायलाच हवा. हा तर इतिहासाचे वारसदार म्हणून इतिहासानेच तुम्हाला दिलेला तुमचा खास हक्क आहे. इतिहासाची मोडतोड करून त्याचा धंदा मांडणाऱ्यांच्या बद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना आणि परिचितांना जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे maratheshahipravinbhosale YouTube channel अजून सबस्क्राईब केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय shivray, जय महाराष्ट्र धर्म.